मित्रांनो, आज पळशी स्टेशनला भव्य दिवस बिनजोड मै मैदान पार पडत आहे. मित्रांनो, हा बिनजोडचा खेळ खरं तर मुंबईकरांचा आहे, पण अलीकडे आपल्या घाटावरती सुद्धा बिनजोडचे मैदान पार पडतात. असंच एक भव्य दिवस बिनजोड मैदान पार पडते आणि या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासूर सज्ज झाला आहे. बिनजोडचा बेताज बादशाह, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बिनजोडचा बेताज बादशाह मथुरचा पायरा नक्की कोण असेल? तर मित्रांनो, सांगण्यात येते की मथुरसोबत आपल्याला शेवाबांचा पाखऱ्या पाहताना दिसेल. बघूया, जर ही गाडी पाहिली तर नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागेल आणि गोलाची मानकरी होताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा लखन लखन या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, लखन देखील सज्ज झाला आहे आणि लखनचा पायरा कार्नो एक्सप्रेस चिक्यासोबत फिक्स झाला आहे असं सांगण्यात येतं आहे. मित्रांनो, ही जोड जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा नक्कीच ही गा गाडी गोलाला दिसली. आणि गेले काही मैदाने आपण जर पाहिलं तर चिक्या बिनजोडमध्ये सुद्धा मैदान गाजवतोय, गोलाचा मानकरी होतोय. आणि आता वळूया बैलगाडी क्षेत्रातील देव दशमेध कसं बकासूर, बकासूरसोबत आपल्या पाहताना कोण दिसेल? तर मित्रांनो, अपराजित जोडी बारा दिवसानंतर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तीच म्हणजे बकासूर आणि ज्याला सातारा हरिण म्हणून ओळख जातं असा सातारा एक्सप्रेस बलमा, सातारा हरिण आपल्याला बकासूरसोबत पाहताना दिसू शकतो. आणि जर बलमा नाही पाहिला तर घोटकरांचा सर्जा पाहताना दिसेल का? बघूया. बकासूर या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर विठ्ठलाचा तेजा आज पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा उद्या मैदानासाठी सज्ज झाला आहे कातरखटाव मैदानासाठी आणि घरचा दिवाण आणि तेजा पाहताना दिसणार आहे उद्या कातरखटाव मैदानात. आज पाहताना दिसेल का? दाट शक्यता आहे की नाही दिसणार. बघूया, जर तशी अपडेट आली तर तुमच्या नक्कीच तुमच्या पोचपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.